नमस्कार आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे बुलढाणा शहर पोलीस स्टेशनची विशेष कामगिरी बुलढाणा शहरातून चोरी केलेले सव्वीस मोबाईल मूळ मालकांनी केले प्रत नांदुरा देऊळगाव संग्रामपूर तसे बुलढाणा शहरातून पोलिसांनी मोबाईल केले जप्त सविस्तर उरुत बुलढाणा बुलढाणा शहरात मोबाईल चोरी झाल्याबाबतचे अनेक तक्रारी शहर पोलीस स्टेशनला प्राप्त झाल्या होत्या त्या अनुषंगाने पोलिसांनी विशेष पथकाची नेमणूक करत पथकाने तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीच्या आधारे गुन्ह्याचा उलगडा करून नांदुरा देऊळघाट संग्रामपूर तसेच बुलढाणा या ठिकाणाहून पोलिसांनी पाच लाख वीस हजार रुपयाचे किमतीचे सव्वीस मोबाईल हस्तगत केले आहेत यातील अनेक मोबाईल चोरी करून इतरांना विक्री करण्यात आले होते हे सर्व मोबाईल पोलिसांनी मूळ मालकाला परत केले आहे उपविभागीय पोलिस अधिकारी श्री सुधीर पाटील बुलढाणा यांनी बुलढाणा समाजाच्या कॅमेऱ्यासमोर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे आज रोजी पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे मागील काही महिन्यांपासून बरेच लोकांचे मोबाईल गाड झालेले तक्रारी येत होत्या त्या तक्रारींच्या अनुषंगाने मान्य पोलीस अधीक्षक श्री आदरणीय ताबेसर उत्तर पोलीस अधीक्षक श्री गायकवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक श्री गवी राठोड आणि त्यांच्या टीमने जवळजवळ सव्वीस गाड झालेले मोबाईल शोधले आहेत रिकवर केले आहेत दोन हजार ते सव्वीस मोबाईल किंमत आहे पाच लाख वीस हजार रुपये आहे आज आम्ही ते मूळ मालकांना परत करीत आहोत ही उल्लेखनीय कामगिरी केली आहे रवी राठोड यांच्या मार्गदर्शकाली पी एस आय रवी मोरे हेड कॉन्स्टेबल पंजाबराव साखरे हेड कॉन्स्टेबल सुनील जाधव पोलीस कॉन्स्टेबल युवराज शिंदे पोलीस कॉन्स्टेबल विनोद बोरे पोलीस कॉन्स्टेबल मनोज सोनने त्यांनी पथक तयार करून एक चांगली कौतुकास्पद अभिनंदनीय कारवाई केलेली आहे त्यांचं मान्य पोलिस अधिक साहेबांनीही कौतुक केलं आहे अप्पर पोलिस साहेबांनी कौतुक केलं आहे आणि मी त्यांचं अभिनंदन करतो याची आता आम्ही हे सर्व्हिस मोबाईल मूळ मालकांना परत करीत आहोत धन्यवाद जनतेला आम्ही आवाहन करू इच्छितो की त्यातल्या त्यात हे मोबाईल ज्यांनी घेतले त्यांना आवाहन करू इच्छितो की तुम्ही कमी किमतीच्या किंवा मध्ये मोबाईल भेटतात आहात तर ते त्याच्या मोहात न पडता असे मोबाईल घेऊ नका आणि पोलिसांना तुम्ही कळवा की असा मोबाईल विकणारा कोणी आला असेल तर आणि जनतेला आवाहन करतो की मोबाईल तुम्ही सांभाळून जसा आम्ही अवेअरनेस घ्या त्याचा की तुम्ही मोबाईल बाहेर निघताना हातात न हे करतं किंवा सांभाळून ठेवा आणि जन दुसऱ्या जे त्याचे मोबाईल स्वस्तामध्ये विकत घेतात त्यांनी स्वस्तात ते मोबाईल विकत घेऊ नये अशी आमची अपेक्षा आहे एका दिवशी ते अडचणीत ते येतील आणि ह्या मोबाईलमुळे बरेचसे सायबरचे गुन्हे झालेले आहेत गुन्हे घडतात आणि तुम्ही जर असं चोरीचा मोबाईल घेतला तर तुम्ही अडचणीत येऊ शकतात त्याच्यात जरी तुम्ही तुमचं सिमकार्ड वापरलं तरी आय एम ए नंबरवरून तुम्ही त्याच्यात अडचणी होऊच शकतात एवढं मी आवाहन करू इच्छितो